कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा या उक्तीची प्रचिती नुकत्याच झालेल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आली. गेल्या वर्षी अद्वय हिरे यांच्या नेतृत्वात झालेल्या निवडणुकीत विरोधातील संजय घोडके यांचा अपवाद वगळल्यास विरोधकांना धोबीपछाड देणारे अद्वय हिरे स्वतःच भुईसपाट झाले. खरे तर असेही म्हणता येत नाही, कारण त्यांनी स्वतःच स्वतःचा पाय स्वतःच्या पायात घालून घेत स्वतःलाच तोंडघशी पाडून घेतले. सोबत स्वतःचे गणगोत म्हणजेच त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडून येणाऱ्या सर्व सदस्यांनाही वाऱ्यावर सोडले. त्यांच्या या वर्तनावरून त्यांना विक्षिप्त म्हणावे की वमनस्क म्हणजे फ्रस्ट्रेटेड म्हणावे हे कळत नाही. त्यांचे सदस्यत्व रद्द झाल्यानंतरही बहुतेक सर्व सदस्य त्यांचे नेतृत्व मान्य करीत होते. मात्र परममित्र लकी प्रकरणात शेण खाल्ल्याने त्यांना मारहाणीच्या धाकाने मैदानात उतरण्याचे धाडस होत नव्हते की त्यांच्या कुटुंबियांनी मालेगाव सोडण्याबाबत दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यामुळे त्यांना बाजार कमिटी सदस्यांनी अनेकदा फोन करूनही प्रतिसाद दिला नाही. शेवटी सर्व सदस्यांनी नामदारांचा दरवाजा बाजार समिती पुन्हा नामदार दादा भुसे यांच्या पंखाखाली आली. अद्वय हिरेंनी बाजार कमिटीचा निधीही गिळंकृत केल्याचा बोलवा आहे. नोकर भरती प्रकरणात भ्रष्टाचार केल्याची चर्चा आहे. याविरोधात बहुतेक सदस्य आधीच नामदारांकडे गाऱ्हाणे घेऊन आले होते. त्यातच लकी यांनी दादा भुसेंचे फुलगुच्छ देऊन स्वागत केल्याच्या रागातून अद्वय हिरेंनी पुन्हा असंस्कृतपणा दाखविला. लकीनेही हिरेंना इंगा दाखविला. या आणि अशा अनेक प्रकरणांची परिणिती अखेर अद्वय हिरेंचा मालेगावचा पत्ता बदलण्यात झाली. ते आता नाशिकला स्थायिक होत आहेत. त्यापाठोपाठ त्यांचे मालेगावातील मध्यवर्ती कार्यालय सेंट्रल ऑफिस नाशिकला स्थलांतरित होत आहे. कदाचित राजकारण हे अद्वय हिरेंच्या आवाक्याबाहेरची गोष्ट असल्याचे त्यांच्या आणि कुटुंबियांच्या लक्षात आले असावे. यापुढे अद्वय हिरे काही काळासाठी अज्ञातवासात जातात की कायमचा राजसंन्यास घेतात हे पाहणे मनोरंजक ठरेल. त्यांच्यावर चल उड जा रे पंछी ये देश हुआ बेगाना म्हणण्याची वेळ आली असतानाच वर्षभरातील नऊ महिने कारागृहात आणि उर्वरित काही दिवस निवडणुकीत मग्न असताना त्यांनी पाच पन्नास दिवसात असे काय दिवे लावले की त्यांना सभापती म्हणून क्युबामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल फ्रँकफोर्ट इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी स्पोकन अमेरिकाकडून डिलीट म्हणजे डॉक्टरेट पदवी जाहीर झाली आहे. पदवी देणाऱ्या घेणाऱ्याची मालेगावकरांची.